मला आता पुन्हा तेच दिवस आठवले जेव्हा आपण आपल्या घरात काम चालू होतं ना, तेव्हा हे सामान इकडे हलव तिकडे हलव, इकडे अडकते आणि तिकडे अडकते, ते बघ तिकडे. मारी पावसाने घेतलाय जोर. हा बघा, आपल्या घरी कामाला माणसं येतात, त्या सर्वांना आई असं काही स्पेशल नाश्ता येते. तर आईच्या हातचे मेंदूवडे मिस करेन मी आणि काय नाही बघा. हा हा एक नंबर. हम्म काय घराची अवस्था झाली रे बाबा. दोन तीन चार पाच छे सात. बघा ही आपल्याशी टाईल असणार आहे,
पांढरी आहे डिझाईन.
फुल व्हाईट आणि मध्ये आपण जो काम काढतो तर काय ना काय ते काम अजून वाढतं आणि तो काम वाढत जातं. मुंबई गोवा हायवेचे पेवर ब्लॉक आणि आता आपल्या घरातले पेवर ब्लॉक. पूर्णपणे निसर्गाच्या कुशीत बसलेलं आपलं एक मंदिर आहे तुम्ही म्हणू शकता. जंगल बघा, घनदाट जंगल आहे, चायला सॉलिड आहे. इकडे पूर्ण लादी काढलेली आहे, ग्रीड टाकलेली आहे. सुप्रभात म्हणजे सुप्रभात फ्रॉम lanja. आपण गरम गरम आपली कोरी चाय पितोय. आज तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर आणि सकाळचे ऑलमोस्ट हां साडेआठ वाजलेले आहेत. आपण आता लवकर उठलो कारण की लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलं होतं ना, आपण जे Tiles आणले होते आपल्या घरासाठी, कुठे कुठे आपण Tiles मारणार ते पण सांगितलं होतं ना मी, तर ते काम करायला माणसं आता येणार आहेत आणि आजपासून आपलं टाईल्सचं काम सुरू होईल. तर तुम्हाला ह्याच ब्लॉगमध्ये थोडंफार आपलं ते पाहायला मिळणार आहे. आणि आपण कदाचित दोन ते तीन मंदिरं जे आहे आपल्या लांजामध्ये ना, ते आपण कवर करायचा विचार करतो आहे, त्याचं आपण दर्शन करायचा विचार करतो आहे, ते पण तुम्हाला पाहायला मिळेल. कारण की आपल्या गावातले मंदिर, आपल्या कोकणातले मंदिर आहे ना, माझा एकदम जीवाभावाचा तो विषय आहे, त्यासाठी मला खूप आवडतं सर्व कवर करायला. आणि जो पाऊस पडतो पडतोच आहे, काल पण पडतो आहे, रात्री रात्रभर पडला, आता पण चालू आहे बघा, आता पण चालू आहे. पिरपीर आहे, जोरात नाही, पिरपीर आहे. चला आता काय करूया आपण, आता आपण काय करूया, चाय पिऊ गरम गरम आणि मग तुम्हाला भेटतो आरामात. तर म्हणजे सकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि कामाला माणसं आलेली आहेत बरोबर टायमावरच. आणि इकडे आपला हा जो रूम आहे बेडरूम, तो आयडियल पूर्ण खाली करून टाकला आहे, फक्त खॉट काढायची बाकी आहे. आणि आपलं हे कपाट फुल खाली झालं आहे, कारण अर्ध सामान इकडे ठेवलं आहे आपण, जे उशा बिशा जे कव जे कपाट सामान आपण इकडे ठेवलेलं आहे, काही सामान आपण टाकलं आहे स्टोअर रूममध्ये, काही सामान एक आपला जो काय म्हणतात त्याला आरसा जो आहे तो आपण इकडे ठेवलेला आहे. आणि काही सामान आपण टाकलं आहे स्टोरेजमध्ये, आपल्या स्टोअर रूममध्ये. हे बघा, हा स्टोअर रूम आता कामाला आलेला आहे बाबा, सिरियसली. मला आता पुन्हा तेच दिवस आठवले जेव्हा आपण आपल्या घरात काम चालू होतं ना, तेव्हा हे सामान इकडे हलव तिकडे हलव, तेच पुन्हा मला सर्व दिवस आठवले यार, खरं खरं सिरियसली. तेव्हा सहा की सात महिने मी गावीच होतो आणि वर्क फ्रॉम होम करत होतो, काय मजा यायची यार सिरियसली बाबा. आता आपले खॉट काढतो आणि खॉट काढायलाच याच्यामध्ये येईल की डाऊट आहे मला, बघूया आता. I think येईल येईल.
हे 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 उचलू का?
येते.
एकदम कट टू कट बसते, एकदम कट टू कट बसते.
नहीं ना, आ जाए।
इकडे अडकते आणि तिकडे अडकते ते बघ तिकडे. फायनली कॉट काही निघत नाही आहे. आता हा पाय जरा असा बाहेर आहे, तो विचार करतो पाय काढला की निघेल इकडे.
हा, स्क्रू ड्रायव्हर ह्यात नाही ना. हा, हे हे तू खालून नाही, हे नाही, इथून नाही निघे.
तर आता पाय नाही, खेचून निघत नाही.
या इथून इथून असे.
डाऊट आहे मला इथून
त्याला स्क्रू आहे, स्क्रू आहे का?
ना, स्क्रू नाही दिला.
बैग एक खुल जाएगा तो भी आ जाएगा वो तो। बैग बैग बिल्कुल जरूरी है।
तर आपली तर आपला कबट पण आलेला बाहेर आणि आपण ठेवणार इकडे उभा या साईडला. फायनली आपलं टाईल्सची कामं झाले सुरू. साईडला कडापा काढतात ते आणि मग ते पूर्ण टाईल्स काढायला सुरू करतील. जेवढं आज होईल तेवढं तुम्हाला दाखवून शूट करून मी, कारण उद्या आपण निघतोय बॅक टू मुंबई त्यासाठी. च्या मारी पावसाने घेतलाय जोर. हा बघा काय फालतूगिरी यार, काय फालतूगिरी यार. जायचं होतं मला बाहेर मंदिर शूट करायला, पण पावसामुळे हालत खराब होणार आहे फॉर शुअर. पण तरी पण जाणार आहे मी, कारण अशा पावसातच शूट करायला मजा येते फॉर शुअर. चला फायनली आपलं काम सुरू झालेलं आहे. थोडं दाखवलं होतं, पुन्हा तुम्हाला थोडं दाखवतो, थांबा. अरे आणि हां लॉक केलं आहे का?
आम्ही मम्मी.
चला आपण जाऊ आता, जाऊ अंघोळीला मी जाऊ अंघोळीला साईडला.
हा हो जा. पावसान जोर.
तर काय, तर आपण आपल्या ह्या बेडरूम टाईल्स चेंज करतोय. इकडे हे जे आपलं वॉशरूम आहे, थांबा, हे जे आपलं वॉशरूम आहे ना, इकडचे टाईल चेंज करतोय जरा. आणि ह्या रूमचे आपण टाईल चेंज करतोय. हे किचन आहे जे आपण दिलं रेंटवर, आणि आपल्या ह्या बेडरूमचे इकडे हा बेडरूम माझा होता आधी, आपण दिला तो भाड्यावर. तसं हा रूम आणि तो रूम दिला आपण भाड्यावर. तर मंडळी आता बरोबर दहा दहा झाले सकाळचे आणि नाश्ता पण सांगतो काय गरम गरम आपलं फेवरेट आहे. हे बघा वडा सांबार, म्हणजे मिनी वडा आणि चटणी. सांबार नाही ना आम्हाला, हां सांबार नाही का, कारण सामान सामान वगैरे
सांबारा नाही रे, सांबारा परत काय नाही. मिनी वडा नाही, म्हणजे गुलगुले. वड्यावर सांबार देतात पीठ वड्या.
हां म्हणजे मिनी वडा ना तो, वडा सांबार होता ना इकडचं. नो सांबार ओनली चटणी. कोण जर तुम्ही माझ्या आधीचे ब्लॉग पाहिले असेल, जेव्हा आपल्या घरात काम चालू होतं ना, तर तुम्हाला तिकडे माहिती पडलं असेल की जेवढे पण आपल्या घरी कामाला माणसं येतात त्या सर्वांना आई असं काही स्पेशल नाश्ता येते. वडा सांबार, कधी वडापाव, कधी काय असतं आई,
चायनीज पण करून दिले.
चायनीज पण दिलं होतं करून, मी चायनीज ते मंचुरियन पण करून दिलं होतं. सर्व जे माणसं आहेत ना एकदम झालं तर खुश, अजून अजून सुद्धा आठवण काढतात नाश्त्यावाली आंटी.
अजून आठवण
<laughs> आणि माझं फेवरेट आहे, मी आईला बोलवतो खास मेंदूवडा बनव म्हणून, कारण की उद्या आपण चाललो बॅक टू मुंबई, तर आईच्या हातचे मेंदूवडे मिस करेन मी आणि काय नाही. बघा हा हा एक नंबर.
सुपर से ऊपर. तुम्हाला मी इकडून दाखवतो काम केवढं झालं आहे, कारण ते तिकडे आपला आपला जो दरवाजा आहे ना तिकडे काम सुरू करतात, त्याच्यामुळे तो दरवाजा ओपन करू शकत नाही आपण सध्या. पण हे बघा एवढं काम आपलं झालेलं आहे, पूर्णपणे ला-, पूर्णपणे लादी वगैरे काढलेली आहे. आज जो कोबा दिसतोय ना, कोबावरती आपण मारणार आहे तसं. फक्त या खॉटचा जरा इश्यू आहे, हा खॉट समोर दिसतो खॉट, ह्या खॉटचा जरा इश्यू आहे. इश्यू इन the sense तो निघत नाही आहे बाहेर, कारण दरवाजामध्ये तो अडकतो आहे. तर आपले मिस्त्री जे आहेत संदीप पांचाल साहेब, त्यांना बोलवलं आहे, तर ते खॉट काढून देतील आणि दरवाजा आपला जो आहे ते पण ते काढतील, जेणेकरून आपलं काम जरा स्मूथली होईल त्यासाठी. तर मंडळी जे माणसं आलेत आपल्या कामाला ना, त्यांच्यासाठी नाश्ता रेडी आहे. चला तर ते आत्ता गेले नाश्ता करायला, तर तुम्हाला दाखवतो. I think so hardly एक तासामध्ये त्यांनी सर्व लादी काढल्या. हे बघा ना, सर्व लादी, इवन ते कडप्पा तिकडचा ते तो पण. हे बघा, हे बघा, वा काय घराची अवस्था झाली रे बाबा. तर इकडे आपली टाईल्सचा टेम्पो पण आलेला आहे, टाईल्स आणि सिमेंट जे आपण काल ऑर्डर दिलं होतं कृष्णा ना, हां कृष्णाकडून जे कृष्णा स्टील ऑर्डर दिलं होतं जे हाय साटवली रोडला, तो व्लॉग नक्कीच पहा. त्या टाईल्स आणि आपली सिमेंट पोती आलेली आहे. तर सिमेंटची पोती आलेली आहे, I think दहा तरी असतीलच, एक दोन तीन चार पाच छे सात, हां दहा तरी आहेत. आणि आपला आणि आपण जे काल टाईल्स पसंत केले होते ते टाईल्स आलेले आहेत. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस, सत्तावीस बॉक्स लागलेले आहेत. एका बॉक्स ए किती बॉल एका बॉक्समध्ये असतात? सहा ना, चार आहेत एक बॉक्समध्ये, एका बॉक्समध्ये चार असतात, नाही चार चार म्हणतात ते, एका बॉक्समध्ये चार तरी असतात.
चार चार
टोटल ये अपना पाँच ब्रास लगा अपने को ना, साढ़े चार ब्रास, सत्ताईस मतलब, और एक ब्रास में पाँच रहता है, छः बॉक्स रहते एक ब्रास में.
साडेचार बराबर छह बॉक्स
ओके, एका ब्रास में सहा बॉक्स असतात आणि आपण सत्तावीस घेतलं, मग साडेचार ब्रास बस झाले. बाय चान्स तुटली फुटली वगैरे झाले तर आपण काय एकूण लांजातूनच घेऊ शकतो, टेन्शन नाही. जर आपण रत्नागिरी कोल्हापूर घात आणले असते तर ही डिझाईन मिळ तर आपल्याला ही डिझाईन भेटली नसते. तुम्हाला तो ओपन करून दाखवेन तुम्हाला एक की कशी दिसते ही टाईल्स ते. आज ओपन हो का ना एक बॉक्स तो?
करूया ना, आता करूया.
हां व्हेरी गुड, करा करा, मग दाखवून देईन ना. चला, तर आपले साहेब म्हणतात की आताच ओपन करा, टेन्शन नाही, तुम्हाला माहिती पडेल एक्झॅक्टली कसं डिझाईन येते.
ही बघा, ही आपली अशी टाईल असणार आहे,
पांढरी आहे डिझाईन.
फुल व्हाईट आणि मध्ये मध्ये थोडंसं डिझाईन केलं जातं. आणि हे प्लेन वापणार, हे प्लेनवाला आहे ना, हे प्लेनवाली आहे.
हो.
आणि थोडीशी खरखरीत होती रफ स्टाईल, पण आई म्हणते मग तिकडे माती वगैरे राहिली तर मग इश्यू होतो साफ करायला.
हां हां नाही, हे
तर हे बरं त्यापेक्षा ना, ही साफ करून बरी आहे.
साफ करायला बरी येते.
हां, टेन्शन नाही. आणि आपण तिन्ही रूमला, सॉरी तीन या चारही रूमला आपण हेच लावणार आहे, टेन्शन नाही, एकच कलर.
पॅसेजला पण तीन रूम आणि पॅसेज.
आणि हां बरोबर, तीन रूम आणि पॅसेज बरोबर. आणि ते काय म्हणतात त्याला, काळोखामध्ये उठून पण दिसेल जरा, व्हाईट आहे म्हणून.
असा पण एक स्मूथ आहे, पाय लागला की ते स्मूथ आहे, जास्त गुळगुळीत पण नाही.
हो ते स्मूथ आहे, जास्त गुळगुळीत पण नाही असं, असं घसरेल वगैरे असं. ते तुम्हाला दाखवलं Tiles कुठची आहे. आज एका रूमला लागून जाईल,
ते ग्रीट यायला पाहिजे लाग.
ग्रे टाईल तर लागून जाईल.
हां, कधी येते बघूया.
हां वो बात पण आहे, तोड पण झालेले हो ते तर आहे, फक्त आता संपला विषय.
आता काय आमचे तोडून फोडून तयारी झाली. ग्रीट आपली लेवल गेली की लावूया.
हां ओके ओके सही आहे.
ग्रीट यायला पाहिजे पण.
ते बोलले ना दाभोळकर येतात म्हणून.
होय, मी संध्याकाळीच फोन केला होता त्याला.
तर आपली आता ही खॉट काढायला संदीप साहेब आले, संदीप पांचाल साहेब आलेले आहेत, खास मागवलं आपण फ्रॉम आगरवाडी. आता पूर्णपणे खॉट हे होतं डिसमेंटल, पुन्हा ते लावायचं कसं आहे ते.
बाहेर.
फायनली आपली खॉट निघालेली आहे, पूर्णपणे निघाली आहे बघा. असे पार्ट्स वगैरे आपण आता बाहेरच ठेवून देऊ, टेन्शन नाही.
हम्म, मग का चालेल.
या साईडला सर्व आपण ठेवलेले आहेत, हे सर्व आपल्या खॉटचेच पार्ट्स आहेत. तर फायनली आपली खॉट निघालेली आहे आणि हे असं काहीतरी आपण रूम दिसतंय. आपला हा रूम आहे सोळा बाय दहाचा. रूम ग्रीड नाही आली आहे म्हणून ते म्हणतात की आपण तो रूम पण आपण काम स्टार्ट करू, म्हणजे लादी काढायला काम स्टार्ट करू. तर तिकडे माझं काम झालं आहे स्टार्ट, थांबा दाखवतो. अरे इकडचं ते एक हे कबड गेलं, आता ही आपल्याला हे हलवायचं आहे, का म्हणतात कपाट, छोटा कपाट बाहेर गेलं, आता
ते पण रिकामी आहे.
हा, खाली गेले.
मोठा कपाट आपल्याला हलवायचा आहे. आणि हो तुम्हाला मी अजून गोष्ट सांगतो की आपले जे खॉट काढायला आले होते ना आपले संदीप साहेब, त्यांनी आपल्याला आयडिया दिली, हे देवघर जे आपलं आहे ना ते थोडं वाढवून घ्या, म्हणजे ही लेवल तर ही लेवल, ही लेवल अशी करून घ्या अशी, म्हणजे त्याची फक्त आपल्याला लांबी वाढवायची आहे, रुंदी नाही लांबी वाढवायची आहे. आणि पुढे जमल्यास आपण याला प्रॉपर दरवाजा वगैरे पण करू, जेणेकरून आपला प्रॉपर हे होईल देवघर. त्यासाठी म्हणलं असंच असतं, आपण जेव्हा काम काढतो तर काय ना काहीतरी काम अजून वाढतं आणि तो काम वाढत जातं आणि खर्च पण वाढत जातो. म्हणून कधी पण तुम्ही बजेट आखत असाल ना, थोडेसे पैसे जास्त तुम्ही सेव्ह करून ठेवा, कारण थोडंसं काम आपलं एक्स्ट्रा वाढतंच त्यासाठी. चला फायनली आपलं ह्या रूमचं पण काम झालं सुरू. चला तर म्हणजे आपल्या आता ग्रीडची गाडी पण आलेली आहे, टेन्शन नाही. आणि आपण ग्रीड इकडेच टा टाकून घेऊ, टेन्शन नाही. तसं ते भिजलं तरी काय प्रॉब्लेम नाही असं म्हणतात, म्हणून ठीक आहे. ग्रीडची गाडी जरा मोठी असल्यामुळे आपण इकडेच खाली करतो. आणि आता इकडे आतमध्ये इकडे आली असती पण जरा ते कठीण होऊन जाईल, कारण वरती ते पडणार वगैरे पण आहे ना त्या साईडला, तर तो लागणार नाही आणि काय नाही.
सर्व माल याच्यावरती आला. तर मंडळी आपली ग्रीड इकडे आलेली आहे फायनली. तुम्हाला आता बोललो होतो ना की बजेट थोडं जास्त ठेवा. आता ग्रीडची तो डंपरवरती चढला ना, ते बघा आपण जे आधी लावलं होतं पेवर ब्लॉक, ते आले वर खाली. हे बघा इकडे आपण जो इकडे हे बनवला होता एक प्रकारचा काय म्हणा त्याला, एक फुटपाथ टाईप केला होता ना गाडी चढायला, तो पण तुटलेला आहे इकडे. हे बघा आता हा खर्च थोडा वाढला आपला आणि काय नाही तसं. म्हणून कधी पण कुठच्याही गोष्ट आखताना थोडं बजेट जास्तच ठेवा फॉर शुअर. हे पेवर ब्लॉक्स त्या माझ्या नशिबान जात नाही. हे बघा ना, मुंबई गोवा हायवेचे पेवर ब्लॉक आणि आता आपल्या घरातले पेवर ब्लॉक. तर आता सर्व माल आपला आलेला आहे, ग्रीट आलेला आहे, Tiles आलेली आहे, सिमेंट आलेला आहे. तर ग्रीट आधी आली असती तर आपला मेन बेडरूम जो आहे आईचा ना, त्याचं काम सुरू झालं असतं Tiles लावायचं, आणि आजच्या दिवशी Tiles लावून झाले पण असते. पण त्यांनी आता तो वाला रूम तो तोडायला घेतला, म्हणजे Tiles काढायला घेतला. त्याच्यामुळे आज होणं कठीण आहे. I think तो उद्याच होईल ते. पण मी आपण उद्या बॅक टू मुंबई निघतो आहे. तर आपल्या घरी जे राहतात ना आपले भाडोत्री हेमांगी, त्यांच्या घरी पण गेलो होतो आपण कोतापूरला. तर ते तिला सांगितलं मी व्हिडिओ पाठवायला. तर तुम्हाला याच व्हिडिओमध्ये आपण आपले Tiles कसे दिसत आहेत तुम्हाला पाहायला मिळणार आहे फॉर शुअर. तर मंडळी वाजले ऑलमोस्ट साडेबारा आणि आपला सेकंड बेडरूमचा लाद्या काढतायत. होऊन जाईल आज, आज काम आरामात होऊन जाईल. तर आपण जर जाऊन येतो मार्केटमध्ये, तोपर्यंत होऊन जाईल काम. तर मंडळी आपण घरी येऊन पोहोचलो आहोत. आता हेमांगी येईल आणि हेमांगीवर जाऊ आपण रुण गावात. रुण गावात ते मंदिर आहे श्री अचलेश्वर मंदिर. हो बरोबर, श्री अचलेश्वर मंदिर. मला कोणी कमेंट पण केली होती आपल्या एका रीलवर की दादा ते मंदिर नक्कीच पहा. तर आपण ते आता दर्शन करायला चाललो आणि तुम्हाला दाखवायला चाललो आहे. आणि मंदिराचे ना लहान लहानचे रील्स मी माझ्या इंस्टाग्रामवर टाकतो, नक्कीच सँडी अंडरस्कोर वीरला आपण तुम्ही कनेक्ट व्हा. तिकडे खूप आपले इन्फॉर्मेटिव्ह रील म्हणा किंवा मंदिराचे रील म्हणा, खूप काही आपण टाकत असतो. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल फॉर शुअर. चला निघूया. आपली स्वप्नसुंदरी एक नंबर परफॉर्मन्स, चुम्मेश्वर चुम्मेश्वर. तर मंडळी फायनली पोहोचलो आपण इकडे. हे बघा, हे पाठी मंदिर आहे ते इकडे. आणि मंदिरचा यायचा रस्ता खराब आहे, जे जिकडून तुम्हाला बोललो तर राईट मारलं ना, तिथून ऑलमोस्ट आठ आठ दहा मिनटं आपण आलो असेल ना. हां, दहा मिनटं दाखव जी पी एसवर, पण रस्ता इतका खास नाही आहे. ओके कर ओके कर रस्ता आहे ते तुम्हाला जाताना थोडाफार असं तुम्हाला दाखवीनच, पण गाडी आरामात चालवा. मग इकडे आल्यावर हे वर्थ आहे, खरं बोलतो, खूप छान वाटतं इकडे मंदिर आहे बघा. इकडे जागा पण खूप मोठी आहे पार्किंगसाठी म्हणा किंवा एक I think काही प्रोग्राम वगैरे होत असेल तर आपण सर्व आधी घेऊया दर्शन. चला.
तर म्हणजे आपण छान दर्शन घेतलं आहे मंदिराचं ना. तिकडे पाण्याचा आवाज येत होता, इकडून कुठे ते पाण्याचा आवाज येतो आहे. आणि जंगल बघा, घनदाट जंगल आहे चायला, सॉलिड आहे. I think इथून वरती आहे का वाट? हां, इकडे बघ, इकडे हे आहे विहीर टाईप I think so. वरती बघ, हे केलं बघ, कवर केलं.
तळी असेल ती.
हां, तळी केली वाटतं, कवर केलं बघ त्यांनी. पण आवाज तिकडेच येतो I think so, हो ना?
हम्म.
आवाज तिकडेच येतो आहे.
ते दगडाची बांधलेली आहे ना, त्या गॅप मधून पाणी खाली येतंय ते.
हां हां, असं काहीतरी असेल. पुढे जाणं पण जरा रिस्की आहे, जरा प- पडू बिडू तिच्या आईला. फुल पाणी आहे तिकडे त्या साईडला. आणि हे वाट I think जाते गावात कोण असतो इकडे, मस्त आहे. पण आलो आता दोन मिनटं बघूया इथून काय दिसतंय काय. हां, हे बघ इकडे पाणी वाहत आहे या साईडला. हे पाण्याचा इकडून येतोय, हे बघ, हम्म, पाण्याचा इकडून येतोय. मस्त आहे. चला आता निघूया आपण आता आपल्या घराकडे. Thank you Hemangi आल्याबद्दल. चला म्हणजे निघालोय आपण. दर्शन खूप छान झालं, मस्त वाटलं कडे येऊन. गावातले मंदिरं पाहिजे ना, मजाच वेगळी असते. तर तुम्हाला थोडंफार मी आणि हो, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी पी एस टाका, तुम्हाला बरोबर आणून सोडेल. गाडी बाईक दोन्ही इथपर्यंत येते, काय टेन्शन नाही आहे. तुम्हाला थोडंफार मी दाखवतो रस्ता कसा आहे ते. हा आतमध्ये रस्ता चांगला आहे, टुवर्ड्स आपण येतो ना मंदिरला, हा रस्ता चांगला आहे, पण पुढे पुढे जर रस्ता खराब आहे. थांबा दाखवतो. इकडे बघा, इकडे सर्व कौलर घर आहेत बघा, मस्त वाटतं इकडे, छान वाटतं. प्रॉपर गावातून जातो आपण. आणि इकडे पुढे पाहाल तुम्ही, असं पुढे फार ग्रेवल्सवर रस्ते आहेत, ग्रेवल्सवाले मध्ये मध्ये असे बघा. आपण आलो तेव्हा चढ होतं, आता उतरण आहे. हे तिकडून इकडून खालीच ना आयला मी रस्ता विसरतो हा, बघ जरा बाबा. हे बघा रस्ता जरा असा खराब आहे.
फुल ऑन ग्रेवल्स आहे, मध्ये मध्ये खड्डे आहेत आणि काय काय ठिकाणी तर पाणी. हां, इथून लेफ्ट आहे ना? हां हां इथून लेफ्ट, इथून लेफ्ट, बरोबर. इथे एक स्टॉप आहे, श्री अचलेश्वर मंदिर. अच्छा, मंदिराचं नावच, त्याच्याच नावच आपलं बस स्टॉपचं नावच आहे श्री अचलेश्वर मंदिर. ओके, टुवर्ड्स आपण जातो ना साठे रोडला, तिथपर्यंत रस्ता असाच खराब आहे. हा बघा, मध्ये खड्डे वगैरे आहेत, रेवल्स आहेत. फक्त तो वरती चढलो तो रस्ता थोडा बरा होता, बाकी रस्ता असाच आहे. हे बघा, असे मध्ये मध्ये पाणी डबके पण असे बघा इकडे. बस गाडी आणि बाईक दोघे आरामात चालला, बाकी काही टेन्शन नाही. बाकी एक नंबर आहे मंदिर. चला तुम्हाला भेटू डायरेक्ट आता मी घरीच. आता केवढं काम झालं असेल आपल्या टाईल्सचं ते तुम्हाला घरी पोहोचून सांगतो तुम्हाला मी. चला तर मंडळी, आता ऑलमोस्ट संध्याकाळी सहा वाजलेले आहेत आणि जे आपले कामगार लोक होते ते गेलेले आहेत. आता तुम्हाला दाखवतो आपलं काम कितपत झालं आहे डे वनला. तसं इकडे पूर्ण लादी काढलेली आहे, ग्रीड टाकलेली आहे. इवन इवन आईचा जो बेडरूम आहे तिला पण सकाळी लादी काढली होती, तिकडे पण ग्रीड टाकून ठेवलेली आहे. आणि हा जो किचन जे आहे त्याची पण संपूर्ण लादी काढलेली आहे आणि ग्रीड टाकून ठेवलेली आहे. आता हे लेवल ग्रीड टाकून लेवल करतील उद्यापर्यंत. आणि मला हा लागला स्वतः. आणि आणि मला असं वाटतं आहे की हार्डली अजून दोन तीन तीन दिवसामध्ये आपलं काम होऊन जाईल. म्हणजे उद्या ग्रीड लेवलिंग केलं तर परवा लादी वगैरे बसून, आज रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, बुधवार गुरुवारपर्यंत होऊन जाईल फॉर शुअर, मला ते वाटतं. आपल्याला वेळ असला तर आपण अजून दोन दिवस थांबलो असतो, पण ॲक्च्युली मुंबईला पण कामं खूप पेंडिंग बाकी आहेत, ते संपवायचे आपल्याला, त्यासाठी आपण थांबत नाही. पण मी हिला सांगितलं हेमांगीला ना की लादी मारून झाली की नक्कीच एक व्हिडिओ काढ म्हणून, तो तुम्ही आता पुढे पहा. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तर आता काय करू आपण, व्हिडिओ आता आपल्याकडे एंड करू. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. पण जे काय प्रतिक्रिया असेल प्लीज कमेंट बॉक्समध्ये Instagram I D Sandy आणि कनेक्ट व्हा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. खुश राहा आणि हसत राहा. बाय.